एक मुलगी बकऱ्या चारण्यासाठी शेतामध्ये गेली होती आणि बकऱ्या त्या ठिकाणी चारत होती. पण मात्र त्या ठिकाणी एक पुरुष आला आणि त्या मुलीला घेऊन तिकडं जरा बकऱ्या चारण्यासाठी चांगला आहे म्हणून तो तिला बकऱ्या चारण्यासाठी शेताच्या आतमध्ये घेऊन गेला आणि आतमध्ये घेऊन गेल्यानंतर आजूबाजूला कोणीही नव्हतं, ऊसाचं शेत होतं आणि त्या शेतामध्ये घेऊन गेल्यानंतर त्या मुलीला म्हणू लागला की तुझे कपडे काढ आणि तुझे कपडे काढ म्हणून तो त्या मुलीला धमकी देऊ लागला. पण मात्र जेव्हा त्या मुलीनं कपडे काढण्यास नकार दिला तेव्हा मात्र त्यानं तिचा पाय पकडला आणि पाय पकडून तिला खाली पाडलं आणि तिच्यासोबत नको ते कृत्य केलं. आता नको ते कृत्य करणारा जो व्यक्ती होता, आरोपी होता, तो त्या मुलीचा सावत्र बापच होता आणि त्यानंच त्या मुलीबरोबर नको ते कृत्य केलेलं होतं आणि यामुळं संपूर्ण राज्यामध्ये एक धक्कादायक प्रकार घडलेला होता. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेलं प्रकरण आहे, घटना आहे, ती आहे आपल्या महाराष्ट्रातीलच नाशिकमधील जे ओझर आहे, ओझरमध्ये घडलेलं संपूर्ण घटना आहे. आणि या ठिकाणी राहणारी एक 12 वर्षाची मुलगी आहे आणि ती बकऱ्या चारण्यासाठी शेतात गेलेली होती आणि शेतात गेलेली असताना त्या ठिकाणी ती तिच्या बकऱ्या चारत होती. आता बकऱ्या चारण्यासाठी शेतात गेली, तिच्यासोबत तिचा सावत्र बापसुद्धा होता आणि तो तिला म्हणला तिकडं जरा जास्त बकऱ्या चारण्यासाठी आहे म्हणून तो तिला शेताच्या आतमध्ये घेऊन गेला आणि ते शेतामध्ये एवढं आतमध्ये घेऊन गेला की आजूबाजूला ती आरडली ओरडली तरी कोणालाही आवाज जाणार नाही आणि कोणीही तिच्या मदतीला येणार नाही, एवढ्या शेताच्या आतमध्ये तिला घेऊन गेला आणि तो त्या मुलीला कपडे काढायला सांगू लागला. जेव्हा त्या मुलीनं तिच्या बापाला विरोध केला तेव्हा तो तिला धमकी देऊ लागला आणि जेव्हा तिनं पळून जाण्याचा प्रयत्न केला तेव्हा तिनं त्या पुरुषानं त्या मुलीचा पाय पकडला, तिला खाली पाडलं आणि तिच्यासोबत नको ते कृत्य केलं. आता हे संपूर्ण प्रकरण त्या ठिकाणी घडलं कारण की त्या मुलीबरोबर नको ते कृत्य करणारा त्याच मुलीचा सावत्र बाप होता. ही घटना कोणाला सांगितली, काही केली तर त्याच्या एवढं वाईट कोण नाही अशी सुद्धा धमकी त्यानं त्या मुलीला दिली. राज्यामध्ये, देशामध्ये अशा घटना मोठ्या प्रमाणात घडत असताना ही घटना आता उघड झाली आहे. पण मात्र या तरुणीनं तात्काळ जवळचं जे पोलीस स्टेशन आहे, पोलीस स्टेशन गाठून तिचा जो आरोपी बाप आहे त्या बापाविरुद्ध तक्रार दाखल केली आहे, फिर्याद दाखल केली आहे आणि घडलेला संपूर्ण प्रकार पोलिसांना सांगितलेला आहे. आता पोलिसांनी त्या मुलीच्या तक्रारीवरून तिचा जो आरोपी बाप आहे याला ताब्यात घेतलंय, त्याला अटकसुद्धा केली आहे आणि त्याच्यावर कायदेशीर कारवाई चालू आहे. पण मात्र समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये नात्याला काळीमा फासणाऱ्या घटना कशा पद्धतीनं घडतायत हे तुम्हाला या संपूर्ण गोष्टीवरून लक्षात आलेलं असेल. बदलापूर असेल, पुणे असेल, ठाणे असेल, नाशिक असेल, घटना कशा पद्धतीनं घडतायत हे तुम्हाला या संपूर्ण गोष्टीवरून लक्षात आलेलं असेलच. आता ही जी संपूर्ण घटना आहे, बातमी आहे, ती वर्तमानपत्रामध्ये प्रसिद्ध झाली आहे आणि त्या आधारावर आपण व्हिडिओ बनवलेला आहे. कमेंट बॉक्समध्ये मी तुम्हाला लिंक दिली आहे, त्या लिंकवर जाऊन क्लिक करा आणि संपूर्ण बातमी वाचा आणि मग तुम्हाला या संपूर्ण घटनेवर काय वाटत असेल ते अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. कारण की कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय तेच सांगण्याचं काम आपण या ठिकाणी करत असतो.